नमस्कार, Agrowonमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. नेमकी थंडी कधीपासून चांगली जाणवायला लागेल, या पुढच्या काळामध्ये तापमान कसं राहील आणि या एकूणच परिस्थितीमध्ये आपल्या रब्बीच्या पिकांचं काय होईल, असे प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेले आहेत आणि नेमकं याच प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule sir. Sir, आपलं स्वागत आहे Agrowonमध्ये.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की जी कडाक्याची थंडी म्हणतात ती थंडी नेमकी आपल्याला कधीपासून जाणवायला लागेल?
आता हा 15 डिसेंबर आहे आज, रविवार 15 डिसेंबर आहे, म्हणजे डिसेंबरचे 15 दिवस गेलेत.
बरोबर.
तर साधारण आपल्याकडं डिसेंबरच्या 20 तारखेनंतर थंडी चांगली पडते. म्हणजे जसं मी अगोदर सांगितलं की थंडी नोव्हेंबर महिन्यामध्ये सरासरीपेक्षा खालीच राहिलेली आहे. फक्त कार्तिक पौर्णिमेच्या दरम्यान जे 2-3 दिवस आहे तेवढे थोडंसं सरासरीपेक्षा तापमान किमान तापमान वाढलं होतं.
बरोबर.
अन्यथा संपूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये चांगलीच थंडी होती. मग आता तुम्ही कडाक्याची शब्द हा वापरला तर संपूर्ण नोव्हेंबरमध्ये जी थंडी पडेल ती अति कडाक्याची नसतेच. कडाक्याची थंडी साधारण डिसेंबर महिन्यातच चालू होते, जानेवारीमध्ये चालू आणि कदाचित कधी कधी फेब्रुवारी महिन्यापर्यंत असते.
बरं.
मग आता कडाक्याची थंडी इथून पुढे आपण अपेक्षित करायला हरकत नाही आहे. मग त्या पद्धतीने शक्यतो नाताळच्या आठवड्यामध्ये आपल्याकडे थंडीचं प्रमाण चांगलं जास्त असतं व डिसेंबर अखेर वर्षाअखेरसुद्धा थंडीचं प्रमाण जास्त असतं. त्या पद्धतीने थंडीचं प्रमाण आतापर्यंत जरी म्हणलं आज 15 डिसेंबरपर्यंत तर थंडीचं प्रमाण बरोबरच आहे. म्हणजे काय, आता कडाक्याचे शब्द म्हणजे सरासरीपेक्षा तापमान फार खाली गेलं असं नाही आहे, सरासरी इतकं आहे किंवा सरासरीपेक्षा खाली आहे. त्यामुळं थंडी ही जशी दरवर्षी असते त्या पद्धतीची सरासरीची थंडी सध्याही आहे. आणि कडाक्याची थंडी येण्यासाठी अजून कालावधी हा जवळजवळ 70 ते 75 दिवस, 70 ते 75 दिवस अजून पुढं आहे. मग त्या दरम्यानमध्ये कडाक्याची थंडी आपण 15 डिसेंबरनंतर कधी अशी अनुभवू शकतो. त्यामुळं कडाक्याची थंडी अजून कालावधी त्याचा खास आलेला नाही आहे, त्यामुळे ही थंडी अजून जाणवेल पुढं, कारण पुढील काळामध्ये थंडी येईल.
बरोबर. आता सर आणखीन एक प्रश्न सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतो की पुढच्या 8-10 दिवसांमध्ये, 15 दिवसांमध्ये नेमकं वातावरण कसं राहील, की पुढचा जो पंधरवाडा आहे डिसेंबरचा शेवटचा, त्यामध्ये थंडी असेल किंवा इथून वातावरण घडामोडी कशा असू शकतात?
आता तुम्ही जसा पहिला प्रश्न विचारला की आणि मी उत्तर दिलं की थंडीचा अत्युच्च काळ हा पुढे चालू झालेला आहे. पण 2024च्या डिसेंबर महिन्यामध्ये जसं तुम्ही पुढील 8-10 दिवसात मला वातावरण शेतकऱ्यांच्या शेती त्यांच्या पिकादृष्टीने विचारलेलं आहे. 2024मध्ये जसं मी अगोदरही सांगितले की 18 डिसेंबर म्हणजे आज 15, 16, 17, 18 अजून 4 दिवस थंडी ही अशाच पद्धतीची आहे.
बरं.
अशाच पद्धतीची म्हणजे काय, जी 15, 16, 17, 18ला त्या दैनिक त्याची सरासरीपेक्षा थोडंसं 1 किंवा 2 डिग्रीने खालावले. आता त्याच्यामध्ये दोन तापमान नाही, दिवसाचं कमाल आणि रात्रीचं पहाटेचं किमान तापमान. दिवसाचं किमान तापमान हे सरासरीपेक्षा 2 डिग्रीने खाली आहे आणि पहाटेचं किमान काही भागामध्ये विशेषतः खानदेश, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि संपूर्ण विदर्भ हा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये तापमान हे सरासरीपेक्षा 2 डिग्री, 3 डिग्री, 4 डिग्रीने खालावलेलं आहे.
अच्छा.
म्हणजेच काय, 15 डिसेंबर, 16 डिसेंबर, 17, 18 डिसेंबरपर्यंत वातावरण ह्याच पद्धतीत आहे, म्हणजेच थंडी असणार आहे. आता 19 डिसेंबरपासून थोडंसं ढगाळ वातावरण येण्याची शक्यता आहे, पण मात्र ती संपूर्ण महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये ते ढगाळ वातावरण येणार नाही आहे.
बरं.
ढगाळ वातावरणाची शक्यता ही कोकणातले 7 जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातले जर तुम्ही जिल्हे म्हणालात तर पुण्यापासून सुरुवात करूया. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर किंवा धाराशिव, लातूर ह्या भागामध्ये ती थंडी त्या मानाने त्या ढगाळ वातावरण जाणवणार आहे.
अच्छा.
म्हणजे साधारण 19, 20, 21पासून 22, 23, 24, 25, 26पर्यंत ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे.
अच्छा.
हां, आणि त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जसं तुम्ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचारतात, बऱ्याच ठिकाणी काही मीडियावर सांगितलं जाते की पाऊस येणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. त्यामुळं पावसाची शक्यता ही फार कमी आहे. जास्तीत जास्त ढगाळ वातावरण या ठिकाणी राहणार आहे. फक्त 25 आणि 26 तारखेला, 25 डिसेंबर आणि 26 डिसेंबर ह्या 2 दिवसामध्ये कदाचित दक्षिण महाराष्ट्रातील ह्या कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव ह्या जिल्ह्यामध्ये किंवा बीडचा काही भाग किंवा हिंगोली, वाशिम या भागामध्ये थोडासा तुरळक ठिकाणी किरकोळ पाऊस होण्याची शक्यता आहे.
अच्छा.
पण तो पावसाची मात्रा किती असेल हो?
बरं.
साधारण 5 mm, 7 mm, जास्तीत जास्त 1 डिसेंबर, तेही तुरळक ठिकाणी.
अच्छा.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टीने जो प्रश्न येताच 10 दिवसामध्ये काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशमध्ये आणि मराठवाड्यात 2 जिल्ह्यांमध्ये थंडी ही असणारच आहे. भले ती जास्त नसेल पण थंडी गायब झालेली नसेल. म्हणजेच महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी किंवा ढगाळ वातावरण आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये मात्र थंडी ही जाणवणारच आहे. अशा पद्धतीचं वातावरण येत्या 5 ते 7 दिवसामध्ये म्हणजे 26 डिसेंबरपर्यंत असंच वातावरण असणार आहे.
म्हणजे 10 ते 12 दिवसांनी.
10 ते 12 दिवस म्हणजे ढगाळ वातावरण आहे, समजलं का? आणि तेही सुरुवात होतं वातावरण हे 19 डिसेंबरनंतर, हे 4-5 दिवस गेल्यानंतर ते वातावरण चालू होईल.
अच्छा.
म्हणजे बरेचसे दिवस हे ढगाळ आणि काही दिवस तुरळक ठिकाणी काही जिल्ह्यात झाला तर पाऊस होईल.
बरं.
जसं मागं फिंजलने उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा अपेक्षित नव्हता पाऊस, पण जसजसं ते अरबी समुद्रात गेलं आणि अरबी समुद्रात ते मार्गस्थ होत असताना त्याच्या शेवटच्या परिघातून असा एखादा गोळा उचलून टाकावा तसा नाशिक जिल्ह्यामध्ये उचलून टाकल्यामुळं एक रात्री पाऊस झाला आणि त्या ठिकाणी बऱ्याच वेळ कांद्याचं नुकसान झालं त्यावेळी त्या क्षेत्रामध्ये. अशा पद्धतीची घटना साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नॉर्थ ईस्ट मान्सून की तो तामिळनाडू ह्या 4 राज्यात येतो त्याच्या परिणामातून होत असतो.
अच्छा.
त्याच पद्धतीचं वातावरण, पण फिंजलचं वातावरण जास्त होतं, तसलं वातावरण आता नाही आहे. त्यावेळेस ते हे सायक्लॉनिक स्टॉर्म होतं, जमिनीवर आलं, नामशेष झालं ते आणि अरबी समुद्रातून आल्यानंतर पाऊस.
बरोबर.
आता जे आहे सायक्लॉनिक स्टॉर्म नाही आहे, हे कमी दाबाचं क्षेत्र पास होणार आहे. त्याच्या परिणामातून 19 ते 26 डिसेंबर काही ठिकाणी पाऊस ढगाळ अशा पद्धतीचं वातावरण असणार आहे.
अच्छा. अच्छा. आता सर, तुम्ही सांगता की 15 डिसेंबर नंतर आपल्याला किंवा मग 18 नंतर आपल्याला थंडी दिसू शकते किंवा या पुढचा काळात तसा पाहिला तर थंडीचा आहे. परंतु आपण जर हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर अंदाजामध्ये असं सांगितलं की पुढचे 3 महिने सरासरीपेक्षा जास्त तापमान राहू शकतं. मग याकडे कसं बघायचं?
हां, आता बघा, ज्यावेळेस भारतीय हवामान खातं एखाद्या सीझनचा म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या 3 महिन्याचा अंदाज देतो, म्हणजे तो दीर्घपल्ल्याचा अंदाज आहे. आणि त्या दीर्घपल्ल्याच्या अंदाजामध्ये त्या पद्धतीने त्यांनी असं सांगितलं की तापमान हे सरासरीपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, तापमान सरासरी किंवा सरासरीपेक्षा खाली नाही.
बरोबर.
बरं, ज्यावेळेस तापमान डिसेंबर, जानेवारी ह्या फेब्रुवारी ह्या 3 महिन्यामध्ये तापमान हा शब्द म्हटलं तरी किमान तापमानावरच आपण लक्ष केंद्रित करायचं, कारण थंडीचा आणि हिवाळ्याचा दिवस आहे.
बरोबर.
आणि या तिन्ही महिन्यामध्ये थंडी ही कडाक्याची शब्द जसं तुम्ही मगावा त्या पद्धतीची थंडी असते. आणि अशा थंडीमध्ये सरासरी इतकी जरी तापमान राहिलं किमान तापमान पहाटेचं किंवा सरासरी इतकं दुपारी 3चं जरी राहिलं तरी थंडी जाणवत असते. आणि या दीर्घपल्ल्याच्या अंदाजात सरासरीपेक्षा अधिक सांगितलं. अधिक म्हणजे काय, एकदम थंडी गायब होणार आहे असं नाही. समजा एखादा डिग्री, अर्धा डिग्री, 1 डिग्रीने तापमान सरासरीपेक्षा अधिक जरी राहिलं म्हणजे थंडी गायब होणार नाही.
बरं.
हा विषय या ठिकाणी समजून, ही संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याही मध्ये अजून एक गोष्ट अध्ययरत आहे, ती गोष्ट अशी की समजा अजून लानिना अवतरलेला नाही आणि लानिना जर अवतरला तर कदाचित जो दीर्घपल्ल्याचा अंदाज होता सरासरीपेक्षा अधिक किमान आणि कमाल राहणं तेही सुद्धा असू शकणार नाही.
अच्छा.
कारण लानिना जेव्हा असतो त्यावेळेस थंडीच्या लाटा ह्या जानेवारी महिन्यात जास्त असतात, फेब्रुवारी महिन्यात एखादी कमी असते.
बरं.
आणि लानिना असो का एल्निना दोन्ही नसले ते तटस्थ अवस्था तरी थंडीच्या लाटा येतात, पण एखाद्या दोन कमी येतात.
बरं.
म्हणजे सगळ्यात जास्त लानिनाला, त्याच्यापेक्षा एखादी कमी एल निनोला आणि एखाद्या पुन्हा कमी तटस्थ अवस्थेत आहे. त्यामुळं थंडीच्या लाटा ह्या येणारच आहे, लक्षात घ्या.
अच्छा.
फक्त थंडीच्या लाटाचं ड्युरेशन किती, 8-8 10-10 दिवस आहे का 2-2 3-3 दिवसाचे आहेत, यावर थंडीचं प्रमाण ह्या 3 महिन्यात जाणवणार आहे.
बरं.
त्यामुळे सरळ सरळ अर्थ तापमान अधिक म्हणजे थंडी नाही असं एकास एक अर्थ काढायचा नाही आहे.
अच्छा.
म्हणजे शेतकऱ्यांनी ही संकल्पना समजून घेणं गरजेचं असं मला वाटतं.
बरोबर. आता सर तुम्ही उत्तर देताना दोन शब्द वापरले, एक म्हणजे ला निना आणि दुसरं म्हणजे थंडीची लाट. तर आपण सुरुवातीचा प्रश्न ला निना विषय आहे की ला निना येणार हे जवळपास मागच्या 7-8 महिन्यापासून आपण ते ऐकतो, वेगवेगळ्या संस्थांचे अंदाज पाहिले.
बरोबर.
आताही जे काही ऑस्ट्रेलियाची वेदर संस्था आहे त्यांनी एक अंदाज दिला, जे काही जागतिक संस्था आहे त्यांनी अंदाज दिला आणि वेगवेगळ्या संस्थांचे वेगवेगळे अंदाज आहेत. तर नेमकं ला निनाची सध्याची परिस्थिती काय आहे, कोणत्या स्थितीमध्ये आहे आणि तो नेमका कधी तयार होऊ शकतो?
आता ला निना आता डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या 3 महिन्यामध्ये किंवा जानेवारी फेब्रुवारीमध्ये, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारी किंवा मार्चमधला हा काही भाग, अशा दरम्यान ला निनाच्या येण्याची शक्यता आहे. म्हणजे आज 15 डिसेंबर आहे, तुम्ही आजपासून केव्हाही ला निना अवतरू शकतो, बरोबर. आणि त्याच्यामध्ये अंदाज जागतिक स्तरावर असा आहे की ला निनाची हायेस्ट प्रॉबेबिलिटी, हा म्हणजे जास्तीत जास्त शक्यता ती येण्याची आहे.
बरं.
आणि जरी आला तर किती दिवस टिकणार आहे तो? डिसेंबरचे समजा आज उद्या आला ला निना, डिसेंबरचे 15 दिवस, जानेवारी आणि फेब्रुवारी 2-2.5 महिन्या कालावधीमध्ये तो ला निना असणार आहे. म्हणजे सध्या अजूनही तो तटस्थ अवस्थेत आहे, बरोबर आहे.
बरं.
आता ला निनाला म्हणजे पावसाचा काही संबंध नाही, ला निना आपल्याला थंडीशी संबंध जोडायचा आहे. जर ला निना आला, जरी दीर्घ पल्ल्याच्या अंदाजामध्ये सरासरीपेक्षा अधिक तापमान असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे थंडीच्या लाटा येऊ शकतात.
बरं.
म्हणजे ला निनाच्या बाबतीत तुमची संकल्पची स्टेटस काय आहे त्याचा, की ला निना कधी येऊ शकतो, येण्याची शक्यता आहे.
अच्छा. बरं.
आणि जरी ला निना आला नाही म्हणून काही एकदमच पुन्हा थंडी नाही असाही अर्थ नाही, बरोबर. कारण नोव्हेंबर आपण जवळजवळ 24 ऑक्टोबरपासून थंडी बघतोय. 24 ऑक्टोबर म्हणजे ते जवळजवळ तुमचे 7 दिवस आणि हे नोव्हेंबरचे 30 असे 37 पहिल्या टप्प्यातली थंडी आपण पाहिलेलीच आहे. आता राहिलेला म्हणून ला निना नव्हता त्यावेळेस, बरोबर.
बरोबर.
मग आता ही ला निना जरी आला तर थंडीची म्हणजे वारंवारता थंडीच्या लाटाची वाढेल, नाही आला तरी थंडी ही पडणारच आहे.
अच्छा.
आणि ला निना आता महाराष्ट्रासाठी जर विचार केला तर थंडीसाठी त्याचा उपयोग आहे. आणि अजून एक आहे बघा, ला निना जर आत्ता आला आणि तो फेब्रुवारी अखेर किंवा 15 मार्चपर्यंत, मार्चपर्यंत शक्यता पण फेब्रुवारीपर्यंत जर आला तर 2024-25ला ला निना आला हे एक रेकॉर्ड होईल.
अच्छा.
आणि एकदा ला निना आला पुन्हा तो दुसऱ्या वर्षी येतो की त्यात म्हणजे त्याला double dip La Nina, triple dip La Nina म्हणतात. आणि समजा ला निना आलाच नाही फेब्रुवारीपर्यंत तर 2024-25ला ला निना नाही असा अर्थ होईल. मग 2025चा मान्सून काय असेल हे आपल्याला एप्रिलमध्ये येणाऱ्या अंदाजावरूनच कळेल.
अच्छा.
पण ज्या पद्धतीने अंदाज दिलेला आहे की शक्यता आहे, म्हणूनच जानेवारी, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या जवळजवळ 70-75 दिवसामध्ये ला निना येण्याची शक्यता आहे आणि ला निना आला तर थंडी वाढण्याची शक्यता आहे. ला निनाने आला तरी थंडीच्या लाटेमध्ये विशेष फरक जाणवणार नाही असं मला तुम्हाला या ठिकाणी सांगता येईल.
बरं सर, आपण सतत थंडीची लाट हा शब्द वापरतो. नेमकी थंडीची लाट आली हे कधी समजायचं आणि थंडीची लाट नेमकी कुठल्या परिस्थितीमुळे येते?
आता थंडीची लाट म्हटलं तर आजही थंडीची लाट विदर्भात लागू आहे.
बरं.
विदर्भातलं तापमान हे सरासरीपेक्षा काही ठिकाणी 4, 4.5, 5 डिग्रीपर्यंत काही पॉकेट्समध्ये म्हणजे त्या ठिकाणी थंडीची लाट आलेली आहे. आपल्या देशाचा विचार केला तर आपण समजा जम्मू काश्मीर, पंजाब, हरियाणा, राजस्थान, पश्चिम उत्तर प्रदेश आणि संपूर्ण मध्य प्रदेश आणि गुजरातचा भाग, हा जो वायव्याचा भारताचा जो भाग आला, या ठिकाणी थंडीच्या लाटाची सगळ्यात जास्त वारंवारता असते.
अच्छा.
इथंच थंडीचं तापमान खाली जातं आणि ज्यावेळेस इथं थंडीचं तापमान खाली गेले त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट येते. आता थंडीची लाट तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना नेमकी कोणत्या ठिकाणी, पुणे, मुंबई, नाशिक ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणचं, प्रत्येक गावाचं, प्रत्येक मंडळाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं एक सरासरी तापमान त्या दिवसाचं, महिन्याचं ठरलेलं असतं. त्या तापमानापेक्षा कोणतं तापमान, कारण थंडीची लाट शब्द वापरतो आपण, पहाटेचं किमान 5चं तापमान हे जे सरासरीपेक्षा 4.5 डिग्रीने खाली असेल तर त्यावेळेस आपण थंडीची लाट आली असं समजतोय.
अच्छा. बरं.
उदाहरणार्थ सध्या किमान तापमान ओव्हरऑल महाराष्ट्रात जर विचार केला तर 10 डिग्रीच्या आसपास आहे, 12 डिग्रीच्या आसपास आहे. मग 12 डिग्रीचं म्हणल्यानंतर ज्या ठिकाणी तापमान हे 7.5, 8 डिग्री सेंटीग्रेड असेल तर त्या ठिकाणी थंडीची लाट आली असं ते घोषित केलं जातं.
अच्छा.
पण काही ठिकाणी अशी अशी ठिकाणं आहेत की ते समुद्र सपाटीपासून खाली आहे, तिथं नेहमी हवेचा दाब जास्त असतो, तिथं त्यांचं किमान तापमानाची सरासरीही अधिक असते आणि तिथं जर थंडीची लाट यायची असेल तर तापमान बऱ्यापैकी खाली जावं लागतं. उदाहरणार्थ मुंबईचा भाग, बरोबर. पण नाशिक जर विचार केला किंवा खानदेशमधला जो भाग विचार केला आपण, की जिथं उत्तरेकडून डायरेक्ट उत्तरी वारे घुसण्यासाठी संधी आहे, अशा ठिकाणी येणारे वारे तिथं त्यांची सरासरी वर्षानुवर्ष काढलेली सरासरी ही कमी आहे आणि तिथेही थंडी अधिक होईल. त्या कमी तापमानापेक्षा 4.5 डिग्री खाली म्हणजे तिथं थंडीची लाट आली असं समजतात.
बरं.
मग अजून मग 4.5 ते 6.5, 6.5पेक्षा जास्त म्हणजे अति थंडीचे लाट, अतिउच्च थंडीचे लाट, ते त्याच्या त्या पायऱ्या आहेत. पण पहिला बेसिक क्रायटेरिया 4.5 डिग्री सरासरीपेक्षा खाली गेलं म्हणजे थंडीची लाट समजावी.
अच्छा. आता सर, आपण चर्चा करतोय की नेमकं पुढच्या 3 महिन्यांमध्ये तापमान कसं राहील, हवामान विभागाचा अंदाज आहे की सरासरीपेक्षा जास्त राहील आणि नेमका आपला थंडीचा कालावधी पण आहे. म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांच्या मनामध्ये असं आहे की आता संमिश्र परिस्थिती राहू शकते बाबा, काही थंडी जास्त तापमान असं, तर मग नेमकं आमच्या या काळामध्ये आमच्या रब्बी पिकांचं काय होणार?
या दीर्घ पल्ल्याच्या 3 महिन्यामध्ये जरी सरासरीपेक्षा अधिक किमान आणि कमाल तापमान जरी राहिली तरी थंडी गायब होत नाही, म्हणजे तुमच्या रब्बीच्या पिकावर काही परिणाम होणार नाही.
थंडी गायब होणार. अच्छा.
जसं तुमचं लानिना नाही तरी पावसाळा झाला, तुमचे नदी नाले भरलेच की, म्हणजे सरासरीपेक्षा दीर्घपल्ल्याच्या अंदाजात किमान तापमान अधिक असलं म्हणून थंडी गायब होईल का? नाही, घाबरण्याचं कारण नाही आहे.
म्हणजे घाबरण्याचं कारण नाही.
फक्त एक क्रायटेरिया काहीतरी तुम्हाला कसोटी किंवा वातावरणाची थंडीची ग्रेडमध्ये सांगण्याची ही पद्धत असल्यामुळं शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये पॅनिक व्हायचं काही कारण नाही आहे. थंडी असणारच आहे, लानिनाचे दर तरचे कंगोरे आहे, रब्बी पिकावर काहीही परिणाम होणार नाही.
बरोबर.
ही नोंद या प्रश्नाच्या निमित्ताने शेतकऱ्यांनी घ्यावी असं मला वाटतं.
अगदी बरोबर. आता सर, जेव्हा आपण लानिना किंवा मग एल निनो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो, तर या पुढच्या काळांमध्ये एक पावसाच्या विषयी सुद्धा चर्चा झाली. आता तुम्ही डिसेंबरच्या विषयी सांगितलं, पण त्यानंतरच्या टप्प्यामध्ये आपल्याला काही वेळेला गारपीट जाणवते किंवा मग काही वेळेला पाऊस होतो, तर ही परिस्थिती आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये काही दिसते का?
हां, आता पुढच्या टप्प्यामध्ये जर म्हटलं, आता डिसेंबरमध्ये तुम्हाला मी सांगितलं साधारण डिसेंबर महिना तुम्हाला 27 डिसेंबरपर्यंत सांगितलेलंच आहे, 26 डिसेंबरपर्यंत.
हम्म, हम्म.
पण जानेवारी आणि फेब्रुवारी ह्या 2 महिन्यामध्ये, त्याही त्याच्यामध्ये फेब्रुवारी महिना आणि मार्चचा काही भाग या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता जास्त असते, कारण तो आपला तो गारपिटीचा कालावधी आहे.
हम्म.
आणि ह्या गारपिटीला जर व्हायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 2 गोष्टी पाहिजे, थंडीची लाट पण पाहिजेच आणि त्याचबरोबर जी पश्चिमी प्रक्षोभ येतात भूमध्य समुद्रातून ती एकामागं येत राहिली पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यांनी ह्या वायव्य भारतामध्ये म्हणजे लेह, लडाख, जम्मू काश्मीर, उत्तराखंड या भागामध्ये पाऊस दिला पाहिजे. पावसानंतर तिथं थंडी आली पाहिजे, थंडी आल्यानंतर तिथं बर्फ पडलं पाहिजे, बर्फ पडल्यानंतर कदाचित कधी धुकं पण येतं, ही साखळी तिथं घडून आली पाहिजे. ते घडून आलं तरच गारपीट होणार, तरच त्या ठिकाणी पाऊस होणार.
हम्म.
आपल्याकडे होणारा पाऊस हा आता उत्तरेकडच्या थंडीवरचाच अवलंबून आहे. आणि महाराष्ट्रात होणारा पाऊस की जो कदाचित तामिळनाडूकडून येणारे पूर्वीय वारे त्या ठिकाणी होणारा पाऊस आणि एखादा पाऊस, एखादं चक्रीवादळ किंवा चक्रीवादळ हा शब्द बोललो मी आता, चक्रीवादळाचा काळ आता जवळपास संपत आलेला आहे, डिसेंबरचे 15 महिने आले.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
पण एखादं कमी दाबाचं क्षेत्र जर अधिक थोडं उत्तरेकडे किंवा वायव्येकडे जर सरकलं तर त्या दरम्यान झाला तरच पाऊस होऊ शकतो.
अच्छा.
आणि तसा तोही कालावधी निघून जात आहे आपल्याला, आता तो निघून गेला असंच मी म्हणेल.
हम्म. हम्म.
आता इथून पुढे खरं थंडी, आणि थंडीनंतर 26 जानेवारीनंतर पडली तर गारपिटीची शक्यता, पण ती पश्चिमी प्रक्षोभावर अवलंबून आहे.
अच्छा.
समजलं का? आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर थंडीच्या बाबत तुम्ही विचारला नाही, महाराष्ट्राच्या थंडीबद्दल मी म्हणतोय. तुम्ही आता बरं शेतकरी फार म्हणजे असं चिंतित आहे, तसं होण्याचं का नाही. सगळ्यात महत्त्वाचा जागतिक पातळीवरचा एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे की जो महाराष्ट्राच्या थंडीला पूरक ठरतो, तो म्हणजे समुद्र सपाटीपासून 12.5 किलोमीटर, विचार लक्षात, 12.5 किलोमीटर त्या दरम्यान ताशी 200, 250, कधी कधी एखाद्या दिवशी 300 किलोमीटर वेगाने पश्चिमेकडून पूर्वेकडे वारे वाहतात.
हं. हं. बरं.
हे त्या लेवलला समजा ती जरी सिक्कीम किंवा जम्मू काश्मीर किंवा लेह लडाख दरम्यान जरी असली, पण जसजशी तुमची पातळी खाली खाली येईल तर ती अशी खाली खाली सरकत चालतात.
हं, हं.
म्हणजेच ते वारे जमिनीपासून 4.5-5 किलोमीटर दरम्यान कदाचित मध्य प्रदेशातून थंड वारे वाहत राहतात आणि ते वारे थंड असतात, अति कोरडं थंड वारे वाहतात ते, कारण त्यांना तो पोलार इफेक्ट असतो.
हं, हं.
सायबेरियन हाय म्हणजे सायबेरियाकडचा तो दाब असतो, त्या दाबाने ती वारे थंड आणि कोरडे वारे वाहतात. आणि ते वारे जर खालच्या पातळीमध्ये अजून खाली खाली दक्षिणेकडच्या अक्षवृत्तावर आले तर थंडी वाढू शकते.
हं. अच्छा.
म्हणून हा जरी अंदाज असला त्याच्यासाठी पाणी व्हायचं काही कारण नाही. कदाचित 4 दिवस 6 दिवस अति एखादी लाट आली तर थंडी जास्त मिळू शकते, कारण तो फॅक्टर जिवंत आहे.
हं, हं.
आज 15 डिसेंबरला जर बघितलं ते साधारण 200 ते 250 ताशी किलोमीटर ते 12.5 किलोमीटरवर तुम्ही जर ऑनलाईन पाहिलं तर तुम्हाला दिसेल ते असा तो सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे.
बरं. हं.
आणि जे पाऊस सध्या होतो आहे दक्षिण भारतामध्ये तो त्याच अक्षरवृत्तावर ते वर सरकत नाही आहे, त्यामुळे थंडीला बाधा नाही, बाधा अद्याप आलेली नाही.
हं, हं, हं. अच्छा.
आणि अजूनही तुम्हाला सांगतो 18 डिसेंबरपर्यंत बाधा नाही आणि पुन्हा 27 डिसेंबरपर्यंत थंडी आहेच.
बरं.
त्यामुळे थंडीबद्दल मला वाटतं सगळ्या अंगाने हे विश्लेषण झालेलं आहे.
अच्छा. बरोबर.
फक्त एक 2-4 दिवस फक्त आता मध्यंतरी आपलं ढगाळ वातावरण असणार आहे, तेही संपूर्ण महाराष्ट्रात नाही, काही 50% जे भागात तर थंडी असणारच आहे, काही भागामध्ये फक्त पाऊस पडला तर झाल म्हणून हा शब्द वापरतो मी वैयक्तिकरित्या, झाला तरच अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता.
हं, हं. बरोबर. हं.
शेतकऱ्यांनी जे समजायचं ते समजून घ्यावं की वातावरण ढगाळच राहणार आहे.
अच्छा.
पण मग कुठंतरी एका दिवशी कोपऱ्यात तुम्ही तर सांगितलं ढगाळ पाऊस झाला, याच्यासाठी ही सुरक्षितता असते आणि पाऊस होऊ शकतो, त्यात काय एवढं हे नाही. झाला म्हणजे ते 4 सेंटीमीटर 5 सेंटीमीटर पाऊस नाही, हे या ठिकाणी नोंद घ्यावी.
हं. आता आपले जे महत्त्वाचे प्रश्न होते, आपल्या मनात जे काही भीती एक तयार झाली होती वेगवेगळ्या अंदाजांवरून, कुठून तर बातम्या येत होत्या त्याच्यावरून, या आपल्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं, आपल्या मनातल्या ज्या काही शंका होत्या या शंकांचं निरसन सरांनी केलं, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
नमस्कार.
येस.